आज मुलांच्या टिफिनसाठी बीटरूट पनीर पराठा बनवला आहे. हेल्दी रेसिपी आहे आणि अगदी सकाळच्या घाई गडबडीमध्ये 10 ते 15 मिनिटात आपल्याला हा बीटरूट पनीर पराठा बनवता येतो. हा पदार्थ जितका हेल्दी आहे तितकाच बनवायला हा सोपा देखील आहे. बीटरूट पनीर पराठा तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये देखील देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी देखील हा पदार्थ तुम्ही बनवू शकता. बीटरूट पनीर पराठा बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भरून पनीर किसून घेतलेला आहे. वजनी मापाने साधारण 150 ग्राम इतका हा पनीर आहे. यामध्ये मी प्रोसेस चीज घातलेला आहे. पाव वाटी इथे मी प्रोसेस चीज घेतलेला आहे आणि यामध्ये मी मोझरेला चीज देखील घातलेला आहे. हे अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे चीज नसेल नाही घातलं तरीही चालेल. आता यामध्ये अगदी एक छोटा चमचा काळी मिरी पावडर घातली आहे. पाव वाटी इथे मी बारीक चिरून घेतलेली सिमला मिरची घातलेली आहे आणि एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. यानंतर पाव कप आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. पराठ्याच्या आतमध्ये भरण्यासाठी हे जे मी पनीरचे मिश्रण तयार केलेले आहे यामध्ये तुम्ही ऑरिगॅनो किंवा पिझ्झा हर्ब्स देखील घालू शकता. हवं असल्यास हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही चिली फ्लेक्स देखील घालू शकता. यामुळे ना या मिश्रणाची चव आणखी छान लागते. तुम्हाला हवं असल्यास यामध्ये बॉईल करून घेतलेले मक्याचे दाणे देखील थोडे क्रश करून या मिश्रणामध्ये घालू शकता. आता हे मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपलं हे पराठ्यामध्ये भरण्याचं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता पराठा बनवण्यासाठी मी कणिक मळून घेणार आहे. एका भांड्यामध्ये मी 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडं मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर ना पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आज मी टिफिनसाठी बीटरूट पनीर पराठा बनवत आहे. यासाठी ना इथे एक मध्यम आकाराचं बीट घेतलं होतं, शिजवून घेतलेलं आहे. बीट शिजवून थंड करून घेतल्यानंतर त्यावरची साल काढून हा बीट आपल्याला छान किसून घ्यायचा आहे. पाव वाटी हे पिठाचा किस आहे तो या पिठामध्ये घातलेला आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी घालत आपल्याला याची छान अशी कणिक मळून घ्यायची आहे. आपण नेहमी चपातीसाठी जशी कणिक मळतो अगदी तशीच ही कणिक मी मळून घेतलेली आहे, पण जास्त ही कणिक सैलसर मळलेली नाही, थोडी घट्टही मळलेली आहे. आता हा पराठा आपण चिटकवण्यासाठी इथे मला ना एक पेस्ट तयार करायची आहे. 2 चमचे मैदा घेतलेला आहे. यामध्ये आवश्यकतेनुसार मी थोडं पाणी घातलेलं आहे. गुठळ्याविरहित आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. आपल्याला ना हे मिश्रण जास्त पातळही करायचं नाही आणि अगदी घट्टही ठेवायचं नाही. इथे बघा गुठळ्याविरहित हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर पराठा बनवायला आपण सुरुवात करणार आहोत. यासाठी आपण जे कणिक मळून घेतलेलं आहे ते अजिबात रेस्ट करायला ठेवायचं नाही, लगेचच याची पोळी लाटायला सुरुवात करायची आहे. मळून घेतलेला कणकेचा एक भाग काढून घेतलेला आहे, त्याला थोडं सुखं पीठ लावून याच्यात आम्ही पोळी लाटून घेणार आहे.
पोळी लाटताना ना आपल्याला ही जास्त पातळ पोळी लाटून घ्यायची नाही आणि जास्त जाडही ठेवायची नाही. कणकेमध्ये आपण थोडं बीटाचा वापर केलेला आहे, त्यामुळे हे कणिक ना लगेचच सैलसर होतं, म्हणून आपल्याला जास्त वेळ बाजूला न ठेवता लगेचच याची पोळी लाटायला घ्यायची आहे. पोळी लाटण्यासाठी गरजेनुसार आपल्याला याला सुखं पीठ लावून घ्यायचं आहे आणि मध्यम जाडीची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. हे बघा ना, मस्त अशी आपली ही पोळी लाटून झालेली आहे. पोळीचा जो मधला भाग आहे तो जास्त आपल्याला पातळ करायचा नाही. स्टफिंग भरल्यानंतर मधला भाग फाटू शकतो. कडेच्या बाजूने ना आपल्याला थोडी पातळ पोळी लाटून घ्यायची आहे, मात्र मधला भाग आपल्याला थोडा जाडसर ठेवायचा आहे, जेणेकरून स्टफिंग भरल्यानंतर आपला हा पराठा फाटणार नाही. मी मध्यम आकाराचीच ही पोळी लाटून घेतली आहे. आता जे तयार झालेलं स्टफिंग आहे ना ते या पोळीवर आपल्याला ठेवायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने फक्त मधल्या भागी आपल्याला हे स्टफिंग भरायचं आहे. स्टफिंग भरताना ना बिलकुल कंजूसी करायची नाही. मी इथे 2 ते 3 चमचे स्टफिंग भरलेलं आहे आणि हलका असा स्टफिंगला वरून दाब देत आहे आणि थोडं चौकोनी आकार करून घेत आहे. बीटरूट पनीर पराठाला मी थोडं पॉकेटचा आकार देणार आहे. यासाठी आतलं हे स्टफिंग आहे ना थोडं चौकोनी करून घेत आहे. व्यवस्थित हे स्टफिंग सेट करून घेतल्यानंतर चपातीच्या ज्या दोन्ही बाजूच्या कडा आहेत ना त्या आपल्याला बंद करून घ्यायच्या आहेत. आता ह्या कडा बंद करून घेतल्यानंतर वरच्या बाजूला आपण जी स्लरी तयार केलेली आहे ती ब्रशच्या साहाय्याने आपल्याला याला लावून घ्यायची आहे. मी या कडांना ना व्यवस्थित स्लरी लावून घेतल्यानंतर आता ज्या बाकीच्या उरलेल्या कडा आहेत ना त्या स्लरी लावून घेतल्यानंतर अशा पद्धतीने पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने ना सुरुवातीला हे 2 बीटरूट पनीर पराठे मी बनवून घेतलेले आहे. तुम्ही याला ना बीटरूट पनीर पॉकेट देखील म्हणू शकता. अजिबात जास्त तेलाचा वापर न करता हा बीटरूट पनीर पराठा आपण छान असा खमंग खरपूस शेकवून घेणार आहोत. पराठा शेकवण्यासाठी ना गॅसवर मी आधीच तवा गरम करण्यासाठी ठेवला होता. गॅसची फ्लेम मध्यम ठेवून तवा छान गरम करून घेतला आहे. त्यावर ना एक चमचा मी तूप घातलेला आहे. तुम्ही तुपाऐवजी ना तेलाचा किंवा बटरचा देखील वापर करू शकता. एका बाजूने पराठा छान शेकला गेला की आपल्याला अलगद याची दुसरी बाजू उलटून घ्यायची आहे आणि सर्व बाजूने आपल्याला हा पराठा व्यवस्थित शेकवून घ्यायचा आहे. तवा हलका गरम झाल्यानंतर लगेचच यावर आपल्याला तूप किंवा तेल छान पसरून घ्यायचं आहे, म्हणजे हे पराठे ना या तव्याला चिटकून राहणार नाही आणि फाटणार नाही. आपल्याला अशाच पद्धतीने सर्व पराठे बनवून घ्यायचे आहे आणि कमी तेलाचा किंवा तुपाचा वापर करून खरपूस असे हे पराठे आपल्याला छान शेकवून घ्यायचे आहे. मी हा पराठा ना अगदी मोजक्या साहित्यामध्ये बनवलेला आहे. शिवाय हा पराठा ना हेल्दी आहे. आपण यामध्ये गव्हाचं पीठ घातलेलं आहे, बीट, पनीर आणि चीजचा वापर केलेला आहे आणि थोडी भाजी घातलेली आहे. त्यामुळे आपला हा पराठा ना छान हेल्दी पराठा झालेला आहे. अशा पद्धतीने सर्व पराठे छान शेकवून घेतलेले आहेत.
मस्त असे आपले हे बीटरूट पनीर पराठे दिसत आहे. गोल गोल पोळी खाऊन कंटाळा आला असेल तर नेहमीचीच ही पोळी त्याला थोडं चौकोनी आकार देऊन छान असे यामध्ये आपण स्टफिंग भरलेलं आहे आणि मस्त असा आपला हा युनिक बीटरूट पनीर पराठा बनवलेला आहे. यातला ना एक पराठा मी तुम्हाला कापून दाखवते. तुम्ही बघा, हा पराठा ना खूप सुंदर दिसत आहे. आतमध्ये भरपूर असं यामध्ये स्टफिंग भरलेलं आहे. नेहमीची साधी पोळी आहे, कणकेमध्ये आपण बीट घातल्यामुळे या पोळीला ना मस्त असा रंग देखील आलेला आहे आणि छान याला चौकोनी आकार देखील दिलेला आहे. मुलांना कोणताही पदार्थ खाताना तोंडाने खाण्याआधी ते पहिल्या नजरेने खातात. त्यांना असं वेगळ्या आकाराचा, वेगळ्या रंगाचा काही एखादा पदार्थ दिसला की ते पदार्थ ते आवडीने खातात. बीटरूट पनीर पराठा हिरव्या चटणीसोबत आणि टोमॅटो केचपसोबत खायला खूप छान लागतं. तुम्हाला माझी आजची ही बीटरूट पनीर पराठ्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही देखील ही रेसिपी घरी बनवून बघा आणि मुलांना डब्यामध्ये द्या. हा पदार्थ फक्त तुम्ही टिफिनसाठीच नाही तर सकाळच्या किंवा संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये देखील बनवून खाऊ शकता. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि या रेसिपीला एक लाईक नक्की करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.